नमस्कार, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मसाबा ब्लाऊजचे पेपर कटिंग कशी करायची हे सांगितलं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अस्तरवर माप ठेवून अस्तर कसे कट करायचे हे सांगणार आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मसाबा blouse कसे शिवायचे हे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण कट केलेले पेपर अस्तरवर ठेवून खडूने मार्किंग करून घेऊ. आता आपण फ्रंट भागावर खडूने मार्किंग करून घेतली. आता बॅक भागावर खडूने मार्किंग करून घेऊया. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पाठीमागचा भाग कसा कट करायचा हे सांगितलं आहे. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्लाऊजचे माप घेऊन पेपर कटिंग करून दाखवली आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. संपूर्ण अस्तर कट करून घेऊया. मसाबा ब्लाऊजचा फ्रंट भाग कट झाला आहे. आता आपण कटोरी कट करून घेऊ.
कटोरीचा अर्धा भाग कट झाला आहे. आता आपण ब्लाऊजचा पाठीमागचा भाग कट करून घेऊ. ब्लाऊजची बाही कट करून घेऊ. अशा प्रकारे आपलं मसाबा ब्लाऊजचं अस्तर कट करून झालं आहे. आता आपण अस्तर ठेवून पीस कट करून घेऊ. आता आपण कट केलेला अस्तर पिसावर ठेवून कट करून घेऊ.